सूरजला बिग बॉसच्या घरातले सगळे घाबरले. ही न्यूज ऐकूनच मला इतका आनंद झालेला, कारण सूरज खेळाच इतका छान होता आणि रितेश भाऊने पण त्याच्याबद्दल इतकं छान बोलले की अरबाज, निक्की, वैभव, जान्हवी हे सगळे सूरजला घाबरले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं की ते किती घाबरलेत. आणि निकिता अरबाजला म्हणत होती, तुला शपथ आहे तू इथून जाऊ नकोस, तुला शपथ आहे इथून जाऊ नकोस. आणि अरबाजला काहीच कळत नव्हतं की मी इकडे जाऊ की इकडे जाऊ. आणि या पोरींनी मस्त गर्ल्स कार्ड खेळलं आणि तिथे सूरजला येऊ नाही दिलं. आणि सूरज पण महाराष्ट्राची संस्कृती जपत मुलींना त्याने हात पण नाही लावला, त्यांचे फ्राईज ओढण्याचा प्रयत्न पण नाही केला, कारण ते त्या पद्धतीने त्याला बोलत होते. पण सूरज जे काय अरबाज सोबत भिडलाय ना काल, ते मला खूप आवडलं. आणि रितेश भाऊ बी ज्या पद्धतीने त्याचं कौतुक केलं ते खूप छान होतं. आणि रितेश भाऊ डायरेक्ट अरबाजला आणि निकीला बोलले की तुम्ही त्याला घाबरलात हे तुमच्या चेहऱ्यावर दिसलं. त्यावर अरबाज पुटपुटला की मैं किसी से बाप से भी नहीं डरता. हे यावर रितेश भाऊ काही बोलले नाहीत, पण हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. मला असं वाटलं की हा डायरेक्ट रितेश भाऊंचा अपमान आहे, तो असं कसं काय बोलू शकतो. याच जागी जर सलमान खान असता किंवा दुसरं कोणी असतं तर किती रागावले असते, किती वाईट वाईट बोलले असते. पण आपले रितेश भाऊ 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 म्हणून त्यांनी सगळ्यांना गोडीत समजून सांगतायत, त्यांना अक्कल नाही, यांना समजत नाहीये की भाई तुमचं बाहेर काय चाललंय हे तुम्हाला सांगताय रितेश भाऊ की महाराष्ट्राला हे पटत नाहीये, हे नाहीये, ते नाहीये, तरी पण यांच्या डोक्यात काही उजेड पडत नाहीये. हे मला बिलकुल नाही आवडलं. तरीही जाऊ द्या, आपला सूरज भाऊ खूप छान खेळतोय, आपण त्याला सगळे मिळून सपोर्ट करूया. आणि मलाही सपोर्ट करा, माझ्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि मी पाहिलं असेल की पहिल्यांदाच रितेश भाऊ गेले डायरेक्ट निकीकडे. निकी वर्षाताईला ज्या बाळाबद्दल जे बोलली ते खूप चुकीचं होतं आणि तिथे लगेचच आपल्या अंकिताने स्टँड घेतला होता की तू त्यांच्याबद्दल, मातृत्वाबद्दल त्यांच्यासोबत असं बोलू नाही शकत. आणि त्यावेळेस निक्की गप्प झाली, नंतर निक्की सॉरी बोलली होती. पण नंतर सॉरी बोलून उपयोग काय ना, निकीचा स्वभावच असा झालाय की ती प्रत्येक वेळा असं काहीतरी बोलते आणि नंतर जाऊन सॉरी बोलते, हे चुकीचं आहे. त्यानंतर ते बोलले आर्याला की आर्या तू जान्हवीला तिच्या बाळाचं नाव घेऊन असं बोलायला नव्हतं पाहिजे. पण आर्याने ते फ्लो फ्लो मध्ये बोलली होती आणि आर्याने जे पाय पकडून तिला सॉरी बोलली होती. त्यावेळेस तिला जान्हवीना त्या डोक्यात पण नव्हत्या गोष्टी की बाबा ते गेम खेळत खेळत त्यांनी केल्या. आणि जान्हवी काय कमी आहे का? जान्हवी किती खराब खराब शब्द वापरते. जान्हवीच्या निकीच्या वरचढ पडतीये सध्या जान्हवी, प्रत्येक गोष्टी निकीच्यापेक्षा जास्त आवाज जान्हवीचाच आहे. ती किती खराब शब्द वापरते याबद्दल पण जास्त बोललं गेलं पाहिजे. मला असं वाटतं आर्या खूप छान गेम खेळतीये. आर्यानं ज्या पद्धतीनं सूरजला चेअर करत होती ना तसं कोणीही केलं नाही, आर्यानं केलंय. पंढरीनाथ दादा पण खूप छान खेळले आणि योगिताचं स्पेशल स्पेशल कौतुक करावं असं वाटतं मला. रितेश भाऊंनी पण केलं, ज्या पद्धतीनं तिने डिफेंड केलं ना, म्हणजे लास्ट वीकमध्ये ती रडत होती की मला घराबाहेर जायचंय आणि या वीकमध्ये ती त्यांच्यासोबत लढतीये.
पण ती गप्प बसून लढते. ती तिची पॉवर तिने फक्त आणि फक्त गेममध्ये दाखवली. गेम संपल्यानंतरही ती काय बोलली नाही, गेमच्या आधीही ती काय बोलत नव्हती, पण तिने तिची पॉवर गेममध्ये दाखवून दिली. हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला. किती पॉवर आहे योगितामध्ये आणि योगितामध्ये गट्स आहे की ही टॉप थ्री पर्यंत तरी जाईल. तुम्हाला काय वाटतं प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात मोठा मुद्दा, वैभव मालवणी भाषेला मराठी भाषा समजत नाही यावर रितेश भाऊ जे बोलले ते खरंच खूप कौतुकास्पद होतं. कारण मराठी भाषा ही आपल्या बोली भाषा सगळीकडे बदलत जाते. आपली आपली मरा मराठवाड्यातली भाषा वेगळी आहे, कोल्हापूरची वेगळी आहे, पण सगळ्या भाषांना आपण मराठी भाषेचा दर्जा देतो. आपली मराठी भाषा आपली आई आहे आणि त्याबद्दल वैभव असं बोलला ते खूप चुकीचं होतं. आणि त्या वैभवला फळ्यावर भाषा हे लिहिता येत नव्हतं आणि तो भाषेवर बोलत होता, हे खूप चुकीचं होतं. आणि त्याबद्दल जे काही रितेश भाऊ बोललेत ते खरंच खूप योग्य बोलले. पण मला असं वाटतं हे नेहमी होत चाललंय. म्हणजे फर्स्ट वीकमध्ये निकीला बोलले, सेकंडमध्ये जान्हवीला बोलले, आता थर्डमध्ये त्यांनी वैभवला बोलले, पण ते तिघंही ए टीम मधले आहेत आणि ते तिघंही सुधरत नाहीयेत. मग त्यांचा बोलून फायदा काय? मला असं वाटतं हा सरळ सरळ रितेश भाऊंचा अपमान आहे आणि याबद्दल त्यांना शिक्षा झाली पाहिजे. फक्त बोलून यांच्यासोबत हे हँडल नाही होणार मला असं वाटतं. फक्त बोलून बोलून काय करणार आहेत ना, त्यांना काहीतरी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना गेममध्ये काहीतरी वेगळे टास्क झाले पाहिजे, त्यांची बीबी करन्सी कमी झाली पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे. फक्त बोलतायत, हे नंतर सॉरी म्हणतायत, हे रडतायत आणि परत खेळतायत, अरे चाललंय काय? आणि रितेश भाऊ हे पण बोलले की बी टीम खूपच बोरिंग आहे. हे खरंच मला खूप पटलंय, बी टीम खरंच खूप बोरिंग आहे. पण ते ज्या पद्धतीने गेम खेळण्याचा प्रयत्न करतायत ना, एकदम माणुसकीने सगळ्या गोष्टी पाहून, हे मला काय टक्के योग्य वाटते. पण त्यांना जे सूरज सोबत केलं होतं ना की सूरजला प्राईज कमी दिले, ते खरंच अयोग्य होतं. ते तर मला खूप राग आलेला. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता, मी त्याबद्दल पण खूप साऱ्या गोष्टी बोलली आहे. आणि मला असं वाटतं की ना त्यांना कोणीतरी बाहेरून जाऊन सांगितलं पाहिजे की भाई तुमच्याबद्दल सोशल मीडियावर किंवा महाराष्ट्र लोक काय विचार करतात, म्हणजे याला कळेल की ॲक्च्युअल आपण कुठे अडकलोय. आणि मला हे खूप छान वाटतंय की त्यांना असं नाही वाटणार, रितेश भाऊ जे प्रत्येक वेळा सांगतात ना की महाराष्ट्रीय लोक तुमच्याबद्दल हा विचार करताय, हे त्यांना हिंट देत आहे की तुमची इमेज बाहेर काय पडतीये. जर ह्यांना हे माहीतच नसतं झालं की तुमची इमेज बाहेर काय पडतीये, तर कदाचित ते जर बाहेर आले तर त्यांना किती मोठा धक्का बसेल की आपण किती निगेटिव्ह रूपात बाहेर पडलोय. हे रितेश भाऊ खूप छान खेळतात की त्यांना सांगून देतात की तुमची इमेज अशी अशी क्रिएट होते. यांची इमेज सांभाळणं फक्त यांच्या स्वतःच्या हातात आहे सध्या. आपली चूक मान्य करून जर वैभव छान खेळला तर वैभव खूप छान खेळू शकतो, पण वैभव आणखीन पण अरबाज टू म्हणूनच खेळतोय हे नक्की. Thank you guys, तुम्ही हा व्लॉग लास्टपर्यंत पाहिला. प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला बिग बॉसबद्दल माझी मतं कशी वाटली आणि तुम्हाला बिग बॉसबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you guys for watching. Keep.